नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, आपण आज सावदा शिवारामध्ये एक शेतकरी आहे जो कोरडीची शेती करत असतो, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो आहे. अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आता सध्या जे अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये जे कापणीवर आलेली दादर होती, ज्वारी होती, ती अगदी कापणीवर आलेली असताना अचानक असा अवकाळी पाऊस झाल्यामुळे ह्या नुकसान झालेलं आहे. ज्वारीचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. खूप ज्वारी चांगल्या पद्धतीत येणार होती यावेळेस, पण यावेळेस जे झालेलं आहे ते खूप खराब झालेली आहे ज्वारी, किंवा शेतकऱ्याचं बऱ्यापैकी नुकसान, चांगल्यापैकी नुकसान झालेलं आहे. तर आपण या सावद्यामधील एका शेतकऱ्याकडे ज्याने कोरडवाहू शेती केली होती त्याच्याकडे आलेलो आहे, त्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. आज कापणी चालू आहे त्यांची, त्यांच्याशी जरा आपण आज बोलून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संजय चौधरी.
आपण हे किती क्षेत्र केलेलं आहे? हे आपली स्वतःची जमीन आहे की केलेली आहे?
नाही, केलेली आहे, खेळणं केलेली आहे.
काय खेळणं केलेली आहे?
हे 30,000 रुपये खेळणं केलेले आहे बिघा. 30,000 रुपये बिघा.
बिघा, 30,000 रुपये बिघा. बरं बरं. किती तुम्ही एकट्याने केली की किती जणांनी केलेली आहे?
नाही, आम्ही दोन मिळून घेतलेले आहे.
बरं बरं. आपण पण केलेली आहे का त्यांच्यासोबत?
हा, आम्ही दोघं मिळूनच केलेली आहे.
बरोबर बरोबर. बरं, काय किती नुकसान कसं सांगाल?
नुकसान म्हणजे 2 वर्ष झाले ह्या कोरडवाहूचं म्हणजे काहीच हे नाही आहे.
बरं
त्याच्यामध्ये काही उत्पन्नच होत नाही आहे.
बरं.
आणि त्याच्यामध्ये हे अवकाळी पावसामुळे आता एवढं नुकसान झालेलं आहे.
तोंडी आलेला घास
तोंडी आलेला घास आमचा गेलेला आहे.
बरोबर बरोबर
आणि जे काही आम्हाला आशा होती की यावर्षी तरी थोडंफार काही होईल, की आम्हाला जे खेळ द्यायचे आहे, समजा ह्या शेताचे 30,000 रुपये द्यायचे आम्हाला, तर हे 30,000 पण दोघं हंगामात निघणार नाही.
बरोबर. 30,000 रुपये खेळ म्हणजे कशी असते ही वर्षाला असते?
हे वर्षाला असते, एक वर्षासाठी 30,000 रुपये,
एक वर्षाला.
बरं बरं. म्हणजे
आणि ती पण निघणार नाही, कारण ह्या अवकाळी पावसामुळे आता हे कणसांचं पण खूप नुकसान झालेलं आहे. काळे पडलेलं आहे, कोंब आलेला आहे, त्याला बुरशी लागलेली आहे.
बुरशी लागलेली आहे, कोंब आलेले आहे.
बरं बरं बरं. कापणीला जे मजूर येतात ते मजुरांचं काय मिळत आहे का मजूर तुम्हाला?
ते लोहारावरून येतात.
अच्छा, तुम्ही कोण?
आम्ही जाकीर तडवी.
नाव
जाकीर तडवी मजूर आहे.
आम्ही ज्वारी मजूर, ज्वारी कापणार मजूर.
बरं, तुम्ही कशी घेता मग हे मजुरी आता?
आम्ही आता हे निकेलावर आम्ही आमच्याले मजुरी भेटीन. जे जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
3,000 रुपये.
हां, तुमचं हां मजुरी कशी घेणार बुवा तुम्ही?
3,000.
कशी तुम्हाला कॅश मिळते की कशी मिळणार?
3,000 आमच्याले हे ज्वारी काढीसन मिळणार ते.
अच्छा, ज्वारी काढल्यावर मिळणार. काय कशी घेता मजुरी?
हो.
बिघ्याने घेता का?
आम्ही बिघ्याने 3,000 रुपये बिघ्याने घेत आहे.
बरं बरं. किती मजूर आहे आता एकूण तुम्ही आलेले?
आलेले आम्ही आता 10 मजूर आहे.
10 मजूर आहे.
बरं बरं, काय म्हणतात, काय सांगाल तुम्ही, मजुरी मिळते तुम्हाला किंवा कसं?
आता हे ज्वारी निघीन तेव्हा आमची मजुरी भेटीन आमच्याले. तर शेतकऱ्याच्या काय जे नुकसान झालेलं आहे ते पूर्ण करून द्या.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे जे बरं नाही, जे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्याच्यामुळे तुम्हाला मजुरी अशी वेळेवर मिळते का असं म्हणायचं आहे?
तसं तर आमच्याले बी याले भाव नाही, वेळेवर नाही मिळणार.
नाही का? कुठले आहे तुम्ही?
हे ज्वारी निघीन लोहारा.
लोहारेहून आलेले आहे. एकूण किती आहे तुम्ही ते?
10 लोक.
10 लोक आलेले आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी हा अवकाळी पावसामुळे यावर्षी बऱ्यापैकी असा अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्या अवकाळी पावसामुळे कोरडवाहू जमीन असो किंवा ती ओलीची जमीन असो, खूप सारं नुकसान यावेळेस शेतकऱ्यांचं झालेलं आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की किमान शासनाने त्यांच्याकडे काहीतरी स्वरूपामध्ये चांगल्यापैकी स्वरूपामध्ये बघून नुकसान भरपाई करावी, मिळावी असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
किंवा शासनाने जो भाव ठरवलेला आहे त्या भावानुसार तरी ज्वारी जायला पाहिजे की नाही, किंवा त्याच्या 200-300 रुपये तरी कमी ज्वारी जायला पाहिजे. आता शासनाने ज्वारीचा 3300 रुपये हमी भाव ठरवलेला आहे, पण आज अशी कंडिशन आहे की जे काही व्यापारी वर्ग असेल काही असेल ते ज्वारी घ्यायला तयार नाही आणि जर जेव्हा घ्यायला तयार आहे तेव्हा ते 1800 2000 अशी घेत आहे.
बर,
तर मग शासनानं जर कधी हा 3400 रुपये क्विंटलला भाव ठरवला आहे तर मग हा 1700 रुपये भाव आला कुठून?
अशी घेत आहे. बर,
तर शासन याच्याकडे का लक्ष देत नाही की आपण 3400 ठरवला आहे तर हा भाव किमान शेतकऱ्यांना ते 3000 तरी व्यापाऱ्यांना घ्यायला पाहिजे, 2800 तरी घ्यायला पाहिजे, पण मग 1700 ते 2000 येतो कुठून हा भाव?
मिळालं पाहिजे.
तर मग शासन याच्याकडे का लक्ष देत नाही किंवा आपल्या स्थानिक जे आमदार
अच्छा, म्हणजे
व्यापारी आहे, आमदार खासदार आहे.
आहे, खासदार आहे, हे ह्या गोष्टीकडे का लक्ष घालत नाही की आपण आपलं जे शासन आहे यांनी आपल्याला 3400 रुपये भाव ठरवला आहे आणि आपले जे शेतकरी आहे हे 3400 रुपये भावानं न देता 1700 1800 2000 रुपये भावानं देत आहे, तर मग याच्या मागचा काय दुवा आहे, हा काय आहे, म्हणजे हे करायला पाहिजे याच्यातलं हे. तर माझं असं म्हणणं आहे की याच्यात जास्त आपले जे स्थानिक आमदार आहे, खासदार आहे यांनी याच्यात लक्ष घालायला पाहिजे की हा जो हमी भाव शासन ठरवत आहे, सरकार सगळं आपलंच आहे, वरती खालती सगळं शासन आपलं आहे, सरकार आपलं आहे, हमी भाव आपण ठरवतो आहे, मग हा भाव येतो कुठून आहे 1700 2000 रुपये?
अच्छा, म्हणजे तुम्ही जे सांगता लक्ष घालायला पाहिजे. बरं बरं, आपण बघितलं मित्रांनो, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर का हमीभाव असा दिलेला आहे शासनाने तर तो मिळाला पाहिजे. आपण काही सांगाल?
बस भाऊनी जे सांगितलं ते सत्य आहे. आणि कसं आहे की ते हा 1700-1800 रुपये भाव मागता आणि शेतकऱ्याला म्हणजे मजबुरी असते, गरज असते त्यांना पैशाची, कारण हे मजूर वगैरे द्यायची असते, त्यामुळे तो त्या भावाने तो टाकायची असते, त्याला देऊन टाकतो तो.
बरोबर, देऊन टाकतो, टाकून देऊन टाकतो.
त्यामुळे त्यांना त्यामुळे आपला निसर्ग साथ देत नाही.
बरोबर.
निसर्ग साथ देत नाही, त्याच्यावरती समजा हे आमच्याकडनं माल घेणारे, आमच्याकडनं माल घेणारे पण आमच्यावर कोपले आहे समजा, आणि निसर्ग तर कोपलाच आहे शेतकऱ्यावरती आणि हे व्यापारी त्याची मजा घेता. 3400 भाव ठरवल्यावर जर कधी तुम्ही 1700 घेता, 1800 घेता तर कोणत्या हिशोबानं घेता? किंवा तुम्हाला नाही परवडत तर तुम्ही तसे वरती कंप्लेंट करा की आम्हाला घ्यायचं नाही बा, तुम्ही 3300 ठरवलं आम्हाला पुरत नाही आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांची मागणी आहे, सरकारने त्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. खानदेश दर्पणसाठी मी राजेश चौधरी, प्रदीप कुलकर्णीसह. नमस्कार. गोटूने गेले तर मग गोटू कुठे गेला जपेले? किती दुर्गंध येते रे याची. हे असं फोडून ठेवावं लागेल का आता? बुरशी लागली याला. हा.
बरं, मग ते जसं ते ओपन होतं.
हे बघ, खराब झालेलं आहे. लय दाबायला हे काय.
हे कोंब फुटलं.
मग याला आता भाव नाही मिळणार तुम्हाला असं? हा.
काय भाव भेटेल हे?
भावाची तर मला अपेक्षा नाही.
आता कुठले हे गरम लागतं.
आता असे पांढरी शुभ्र झाडे होते ना, झाडं झाड.
काळी झाली ती ज्वारी सगळी आणि कोंब बी फुटले आणि बुरशी पण आली आहे.
पण ते
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.